केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा सोळा सप्टेंबर रोजी होणारा भूखंड लिलाव रद्द करावा, नसता लिलावाच्या दिवशी दोन तरुण शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा निवेदनाद्वारे शिवाजी प्रभाकर काळे व अजिंक्य ज्ञानेश्वर गावडे यांनी अंबड तहसीलदार व कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय अंबड यांना दिला आहे. निवेदनामध्ये म्हटले आहे की वडीगोद्री कृषी उत्पन्न बाजार समितीने भूखंड लिलाव हा बेकायदेशीर असून या जमिनी संदर्भात अकरा शेतकऱ्यांची उच्च न्यायालय खंडपीठात संबंधित जमिनीविषयी न्यायालयीन लढाई चालू असून सध्या या संदर्भात न्यायालयाने कुठलाही निर्णय दिलेला नसून वडीगोद्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने जो काही भूखंड लिलाव करण्याचा ठरवलेला आहे तो बेकायदेशीर आहे. यामध्ये बप्पाजी नामदेव काळे यांचे नावे भूखंडमधील सात पॉईंट पाच एकर क्षेत्र व ज्ञानेश्वर किसनराव गावडे यांचे आठ एकर क्षेत्र आहे. हे पाटबंधारे विभागासाठी व वडीगोद्री गावाचा सर्वांगीण विकास होईल या हेतूने संपादन करण्यास सांगितले, मात्र तसा हेतू कुठेही साध्य होताना दिसून येत नाही. म्हणून सोळा तारखेचा होणारा लिलाव रद्द न झाल्यास त्याच दिवशी सकाळी दहा वाजता शिवाजी प्रभाकर काळे व अजिंक्य ज्ञानेश्वर गावडे या दोघांनी सोमवारी रोजी सकाळी दहा वाजता आत्मदहन करण्याचा इशारा तहसीलदार व कृषी उत्पन्न बाजार समिती अंबड यांना दिला असून याची सर्व जबाबदारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक व प्रशासनावर असेल असे निवेदनात म्हटले आहे. तर माझे काही बरे वाईट झाल्यास ही जमीन माझ्या वडिलांना परत करण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार महेंद्र गिरगे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी टकले यांना दिला आहे. वडीगोद्री कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य बाजारपेठ येथे सोमवारी समितीच्या ताब्यातील जमिनीचा भूखंड लिलाव करण्याचा निर्णय संचालक मंडळांनी घेतला आहे. तो लिलाव रद्द करण्यासंदर्भात गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी निवेदन दिले. निवेदनानुसार एकोणावीसशे बहात्तर साली स्थापित बाजार समितीच्या अंदाजे एकसष्ट एकर जागेचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर येथे याबाबत अगोदर सुनावणी झाली आहे. या जागेची चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी विभागीय आयुक्तांनी सांगितले आहे. तरीही येथे लिलाव होत आहे. याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी निवेदनात केली असून आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही सर्व बाधित शेतकरी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा गुरुवारी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. या निवेदनावर शिवाजी प्रभाकर काळे, अजिंक्य ज्ञानेश्वर गावडे, बप्पाजी नामदेव काळे, ज्ञानेश्वर किसनराव गावडे, भगवान देवराव काळे, दत्तात्रय देवराव काळे, ज्ञानेश्वर नानासाहेब काळे, मंगलसिंग राजपूत, रामचंद्र खोमणे, बबनराव खोमणे, रामनाथ काळे यांच्या सह्या आहेत. वडीगोद्री कृषी उत्पन्न बाजार समितीचा होणारा लिलाव उधळून लावणार असल्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बळीराम खटके यांनीही दिला आहे. वडीगोद्रीच्या लोकांनी ही जमीन ज्या हितासाठी दिली ते हित साध्य होताना दिसून येत नाही. हा लिलाव आम्ही होऊ देऊ नसता येणाऱ्या सोळा तारखेला होणारा लिलाव आम्ही उधळून लावणार असल्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बळीराम खटके यांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी पी डी पवारसह कय्यूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.